महाड पोलिसांची अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली. 20 जून या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्तानं रायगड जिल्हा पोलीस विभागामार्फत 20 ते 26 जून 2025 दरम्यान अंमली पदार्थ व व्यसनाधीनता याबाबत विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. याच अनुषंगानं महाड शहर पोलिसांमार्फत मंगळवार 26 जून 2025 रोजी शालेय विद्यार्थ्यांच्या साथीनं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सशक्त भारताचा एकच नारा, तंबाखूला देऊ नका थारा, दारू पळवा गाव वाचवा, मादक द्रव्यांची गोळी करी जीवनाची होळी अशा आशयाचे फलक हातात घेऊन रायगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या कैलासवासी अण्णासाहेब सावंत माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शाळेतून प्रारंभ झालेली ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे चवदार तळे इथं आल्यानंतर विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचं वाटप करून तिची सांगता करण्यात आली. नागरिक व विशेष करून तरुणांना नशाखोरीपासून परावृत्त करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी मोहीम व जनजागृती राबवण्यात येत असून याच अनुषंगानं महाडमध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आल्याचं महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं. रॅलीमध्ये त्यांच्या समवेत महाड शहर पोलीस ठाण्यातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे, PSI रवी गर्जे, सहाय्यक फौजदार प्रमोद लांगे, हवालदार गणेश पवार, प्रतीक कदम, SS Gurav, Dhanraj Andhale, Rahul Yele तसेच विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी सहभागी झाले होते.
जून ते 26 जून असा जागतिक अंमली पदार्थ विरोधी सप्ताह पोलीस खात्यामार्फत साजरा केला जात आहे. या दरम्यान अंमली पदार्थाचे व्यसनाधीनता कमी व्हावी यासाठी जनजागृतीचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. माननीय SP मॅडमच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्हाभर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये या प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज अण्णासाहेब सावंत माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी यांना या अनुषंगानं जनजागृती त्यांची करण्यात आली, त्यांना माहिती देण्यात आली आणि विद्यालय ते चवदार तळे अशी एक जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली, जेणेकरून महाड शहरात आणि परिसरामध्ये अंमली पदार्थाचे व्यसनाधीनता कमी व्हावी यासाठी जनजागृती व्हावी याकरता महाड शहर पोलीस स्टेशन प्रयत्न करत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.